श्री स्वामी समर्थ. ही शक्तिशाली कथा ऐकल्याने कितीही कठीण इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. देवादिदेव महादेव सांगतात की जे भक्त ही पौराणिक कथा अत्यंत लक्षपूर्वक आणि पूर्ण ऐकतात त्यांच्या नशिबात सर्व दुःख, कितीही मोठे पाप आणि दारिद्र्य नष्ट होऊन जाते. ही पवित्र कथा पूर्ण होण्याची अनुभूती येते. नमस्कार, आज मी तुम्हाला एक शिवभक्त आणि नागाची गोष्ट सांगणार आहे. तुम्ही भगवान शिवाचे महान भक्त असाल आणि भगवान शिवांना तुमच्या आई वडिलांप्रमाणे मानत असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. महादेव गळ्यामध्ये वासुकी नावाच्या नागाला धारण करतात. तसेच भगवान विष्णू शेष नागावर विराजमान आहेत. नागदेवतेच्या मदतीने समुद्रमंथन सफल झालं. यामुळे हिंदू धर्मामध्ये नागांची पूजा केली जाते, त्यांना प्रसाद दाखवला जातो आणि त्यांना शुभ मानलं जातं. महादेव हे नागांचे देवता समजले जातात, म्हणूनच महादेवांबरोबर नागावर सुद्धा पाणी, फुल आपण वाहतो. एका गावामध्ये एक बाई दूध विकत असे. तिची एक मुलगी होती जी खूप संस्कारी आणि सरळ स्वभावाची होती. तिच्या आईचा नियम होता की ती रोज दूध गरम करून त्यानंतर थंड करून आपल्या घराच्या अंगणामध्ये ठेवत असे आणि घंटी वाजवत असे. जेव्हा तिथे आजूबाजूनी जेही सर्प असत ते दूध पित असत. तिने आपल्या मुलीला असे सांगितले होते की हेच तुझे भाऊ आहेत. जर मी या जगात नसेल आणि तुला गरज असेल तेव्हा तू तुझ्या या भावांना हाक मारशील, ते तुझ्या मदतीला नक्की येतील. असेच बरेच वर्ष निघून गेले. आता ती मुलगी मोठी झाली. तिचं लग्न एका मोठ्या घरामध्ये झालं. गावातील प्रतिष्ठित घरामध्ये सर्वात छोट्या मुलासोबत तिचं लग्न होते. घरामध्येही धाकटी सून असते. एक आई होती आणि ती सुद्धा वारली. त्यामुळे घरातील इतर सुना तिला त्रास देत असत, तिला टोमणे मारत असत. तुझ्या या जगात कोणीही नाही. एक आई होती आणि ती सुद्धा गेली. हे ऐकून धाकट्या सुनेला फार वाईट वाटत असे. श्रावणाचा महिना सुरू झाला. सगळ्या सुनांचे भाऊ त्यांना माहेरी घेऊन जाण्यासाठी आले. घरातील मोठी सून धाकट्या सुनेजवळ आली आणि म्हणाली, आता मी माझ्या माहेरी आराम करेल. तुझ्या या जगात कोणीही नाही. तू काय करणार आहेस? धाकट्या सुनेला फार वाईट वाटले. ती रडत रडत एका झाडाखाली जाऊन बसली. ज्या झाडाखाली ती बसली होती त्या झाडामधून शेषनाग बाहेर येतात आणि सांगतात की तुझी आई आम्हाला दूध पाजत असे आणि तू माझ्या बहिणीसारखी आहेस, चिंता करू नकोस. तू माझ्या घरी नागलोकामध्ये चल. एका बहिणीने आपल्या भावाच्या घरी जाणे हा तिचा अधिकार असतो. शेषनाग लगेच आपलं रूप पालटून एका मनुष्याच्या रूपामध्ये येतात आणि या धाकट्या सुनेला सासरीहून नागलोकांमध्ये घेऊन येतात. तिथे नागमातेकडून तिला भरपूर प्रेम मिळते. तिथे ती नागांना दूध पाजत असे. एक दिवस तिला माहिती नव्हतं की दूध अजून थंड झालं नाही आणि चुकून सर्पांना ती दूध पाजण्यासाठी बोलवते आणि या गरम दुधामुळे त्यांचे तोंड जळले जाते आणि रागात येऊन ते धाकट्या सुनेला चावण्याचा प्रयत्न करतात. मात्र नागमाता त्यांना समजून सांगतात. शेषनाग आता सुने धाकट्या सुनेला घरी सोडून येतात. पुन्हा श्रावण येतो. ज्या धाकट्या सुनेमुळे त्रास सहन करावा लागला यावेळी आपण तिच्या घरी जाऊन तिचा बदला घेऊ असा विचार बाकी नाग करतात. आपला भाऊ येणार म्हणून धाकटी सून इकडे फार खुश होती. तिने दारासमोर रांगोळी काढली, दूध बनवलं, फळं, जेवणासाठी गोड पोळी बनवली. भाऊ आले तेव्हा तिने त्याच्यावरती सुगंधित पुष्पांचा वर्षाव केला. त्यांना थंड गोड दूध प्यायला दिलं आणि झालेल्या चुकीसाठी माफी मागितली. तिचं हे वर्तन बघून सर्पभावांना विश्वास पटला की आपल्या बहिणीने जे काही केले ते चुकून झालं. त्यांनी खुश होऊन आपल्या बहिणीला सुंदर मोत्यांचा हार भेट म्हणून दिला आणि वचन दिलं की ज्या स्त्रिया तुझ्याप्रमाणे श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला मनपूर्वक थंड दूध, गोड पोळी आणि फळं देऊन आमची पूजा करतील, आम्ही त्यांचे सदैव रक्षण करू. आणि तेव्हापासून नागपंचमी सण सुरू झाला. आपल्यालाही नागपंचमीची कथा ही कशी वाटली? जर आपण महादेवाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.